दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ट्रेड युनियनच्या सततच्या पाठपुराव्याला यश आलं आहे. सोलापूर महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांना मेडिकल कॅशलेस विमा योजना लागू करण्यासंदर्भात पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनी कर्तव्यदक्ष आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी घोषणा केली. सोलापूर महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता चार टक्क्यानं वाढवण्यात आला, तर बदली रोजंदारी कर्मचाऱ्यांच्या वेतनात प्रतिदिन पन्नास रुपयांची वाढ करण्यात आली आहे. महापालिकेतून सेवानिवृत्त झालेल्या वर्ग चारच्या एकशे चोपन्न कर्मचाऱ्यांना हजेरीमध्ये रजेचा पगार चार कोटी साठ लाख अदा करण्यात येणार आहे. या सर्व घोषणा कर्मचाऱ्यांच्या हिताच्या आहेत. कर्मचाऱ्यांचं हित लक्षात घेतल्याबद्दल कर्तव्यदक्ष आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे, अतिरिक्त आयुक्त रवी पवार, अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, मुख्य लेखापाल राजरत्न जवळगेकर, सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले यांचा ट्रेड युनियन पदाधिकाऱ्यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी अध्यक्ष बापूसाहेब सदाफुले, खजिनदार अरुण म्हेत्रे, मार्गदर्शक इक्बाल तडकल, रेश्मा तलफदार, प्रमुख संघटक दिनेश बनसोडे, मंगेश शिरसी कुलकर्णी, सुनील शिंदे, सोनबा सदाफुले, अमोल शेवाळे, मंगेश बनसोडे, श्रीकांत भंडारे, अंबादास सरवदे, नरेश कदम आणि ट्रेड युनियनचे पदाधिकारी, बदली रोजंदारी कर्मचारी आणि सदस्य यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी ट्रेड युनियनच्या वतीनं अधिकारी वर्गाचे मनपूर्वक आभार मानण्यात आले आणि त्यांच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.